शॉर्टमध्ये का?
शॉर्ट, एक मिनिटामध्ये. एक मिनिट.
जानेवारी.
तेव्हा परिस्थिती काय होती? त्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला आणि आता काय परिस्थिती?
जानेवारी 2024 मध्ये मला कॅन्सर डिटेक्ट झाला. त्यावेळी आम्ही मेंगलोरमध्ये तिथे दाखवलेलं. ते बोलले की फोर्थ स्टेज कॅन्सर आहे, तुम्ही घरी घेऊन जावा, इथे काय ट्रीटमेंट होणार नाही. नंतर मग ते रिलेटिव्ह होते, त्यांनी आम्हाला इथलं सांगितलं की त्यांना पण कॅन्सर झालेला, ते त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आलेले. मग आम्ही इथं आलो. इथे जेव्हा मी आले तेव्हा व्हील चेअरवर आलेले, मला चालताही येत नव्हतं. चार पावलं चालले की दम लागायचा. मग आम्ही सरांना भेटलो, ट्रीटमेंट स्टार्ट झालं. ट्रीटमेंट स्टार्ट झाल्यापासून मला फरक पडतच गेला. आता मी पूर्णपणे बरी आहे. औषध गोळ्या चालत, पण मला असं वाटत नाही की मी आता आजारी आहे. पूर्णपणे बरी आहे.
आधीचे डॉक्टर हे म्हणाले होते की मी म्हणजे तुम्ही बरेच होणार नाही.
हो,
काय सांगितलं त्यांनी?
पूर्ण पसरलेला आहे कॅन्सर.
ओके. तुमचं नाव?
अश्विनी बाळासू भोसले.
ओके, ठीक आहे.
कुठेही बरा होऊ शकत नाही आणि ॲक्च्युली कंडिशन तशीच होती. पेशंट फोर्थ स्टेजच्या पलीकडे होता आणि सगळ्या शरीरभर कॅन्सर पसरलेला होता. तर सुरुवातीला आम्ही त्यांना 22 दिवस आयसीयू मध्ये ठेवून त्यांच्या बेसिक ट्रीटमेंट सगळ्या म्हणजे त्यांचे जे सॅच्युरेशन वगैरे जे ड्रॉप होत होतं त्याच्यावरती सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर मग कॅन्सरचं ट्रीटमेंट सुरू केलेलं. आणि मागचे त्यांना 3 ते 4 महिन्यात आम्ही जवळपास 90% पर्यंत कव्हर केलेलं आहे पेशंट आणि पेशंट आता बरी झालेली. आणि पेशंट बद्दल आपण सगळ्यांनी बघितलेलं पण पेशंटला आणि पेशंटच्या प्रतिक्रिया पण बघितलेल्या की असे पेशंट जे आहेत ते बरेच वेळा मोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जिथे इंटिग्रेटेड अप्रोच नसतो तिथे हे पेशंट रिजेक्ट होऊन जातात की तुम्हाला घरी घेऊन जा, हा शब्द बरेच वेळा वापरला जातो. तर आमचं म्हणण्याचा उद्देश एकच आहे की जे तुम्हाला पेशंट कुठल्याही जगातल्या डॉक्टरांनी सांगितलेलं की घरी घेऊन जा, असा पेशंट तुम्ही आमच्याकडे फक्त एक वेळा आणा. आम्ही त्यांना ज्या सुविधा, ज्या इंटिग्रेटेड अप्रोच आम्हाला त्यांना देता येतील आम्ही ते देऊ आणि ते पेशंट बरं करण्याचा प्रयत्न करू.
त्यावेळेसची परिस्थिती कशी होती? कारण इथे डॉक्टर म्हणतात की थेट शक्यच नव्हतं, मला तुम्ही करून दाखवलं.
हा, ते करून दाखवलं त्याबद्दल तर आमच्या हॉस्पिटलचे सगळे टीमचे एफर्ट्स आहेत. डॉक्टर चांदेकर, डॉक्टर हवेलीकर, बाकी सगळे डॉक्टर अंकुश, डॉक्टर मेघा, सगळ्यांचे एफर्ट्स आहेत त्या पेशंटला बरं करण्यात. आणि कुठलाही स्टाफ असू द्यात की एकदम सगळ्या म्हणजे सगळे जे स्टाफ, हॉस्पिटलचा स्टाफ असतो, ते त्या पेशंटचं बरं करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात. कारण की नुसत्या एका पेशंटवरती आपण एका डॉक्टरवरती पेशंट ट्रीट करता येत नाही, कारण त्या पेशंटची कंडिशन तशी होती. तर क्रिटिकल असून पण आम्ही त्याला ट्रीट केलं सगळ्यांनी मिळून. हे आम्ही आणि प्रत्येक पेशंटला आम्ही या स्टेजचे जे असतील त्यांना ट्रीट करू शकू आम्ही, असं आम्ही सिस्टम डेव्हलप करतोय. आणि आता महात्मा फुले योजना आल्यामुळे आम्ही मॅक्सिमम जितक्या फ्रीमध्ये पेशंटला सुविधा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न करतोय.
Thank you.